राज्यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली. अहमदनगरच्या चौंडी या ठिकाणी आयोजित केलेल्या अहिल्यादेवी होळकर जयंती कार्यक्रमामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थिती दर्शवली. अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त चौंडीमध्ये विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सवाचे स्वागत अध्यक्षपद विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी भूषवले. राज्यामध्ये अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली आहे. अहमदनगरच्या चौंडी या ठिकाणात आयोजित एका कार्यक्रमामध्ये अहिल्यादेवी होळकर जयंतीचा हा कार्यक्रम होता. तिथं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हजेरी लावली. अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त चौंडीमध्ये आकर्षक अशी रोषणाई देखील करण्यात आली होती. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सवाचे स्वागत अध्यक्षपद विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी भूषवले.